अकबराचा एक सरदार शत्रूशी झालेल्या एका लढाईत मारला गेला. त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या बायकोवर व मुलांवर उपाशी राहण्याची पाळी आली. त्यामुळे एके दिवशी त्याची बायको बिरबलाकडे गेली व तिने त्याला आपली करुण कहाणी सांगून बादशहाकडून आपल्याला पोटापुरती मदत मिळावी यासाठी बादशहाकडे शब्द खर्च करायची विनंती केली. बिरबलाने तिला तसे आश्वासन दिले आणि दुसऱ्या दिवशी दरबारात कसे यायचे व कसे वागायचे याबद्दल तिला मार्गदर्शन केले. दुसऱ्या दिवशी ती बाई दरबारात गेली आणि बादशहाला वंदन करून व त्याच्या हाती एक तलवार देऊन त्याला म्हणाली, खाविंद, माझे पती विजयसिंह यांनी आपल्या शत्रूशी झालेल्या अनेक लढायात भीमपराक्रम केले व आपल्याला विजय मिळवून देण्यात सहाय्य केले. पण गेल्या वर्षी झालेल्या एका लढाईत शत्रूने पाठीमागून केलेल्या हल्ल्यात तलवारीचा जबरदस्त घाव लागून ते कामी आले. त्यांच्या पश्चात घरात कमवते कोणीच नसल्याने माझी व माझ्या लेकरांची उपासमार होत आहे. तेव्हा माझ्या पराक्रमी पतीची तलवार आपण घ्यावी व तिची योग्य ती किंमत मला द्यावी. बादशहाने तिला शंभर सुवर्ण मोहरा दिल्या आणि ती तलवारही तिला परत केली. ते पाहून बिरबल त्याला म्हणाला, खाविंद, वास्तविक परीस हा एक प्रकारचा दगडच, परंतु त्याचा जरी स्पर्श झाला असता तरी त्या सर्वच्या सर्व तलवारीचे सोने झाले असते आणि ते सोने थोडे थोडे विकून त्यावर त्या वीरपत्नीला आपली व आपल्या मुलाबाळांची गुजराण करणे शक्य झाले असते. पण आपल्यासारख्या सम्राटाचा हस्तस्पर्श होऊन सुद्धा ही तलवार आहे तशीच राहावी आणि या बाईच्या हाती फक्त शंभर सुवर्ण मोहरांचीच मामूली रक्कम पडावी, हे नवल नाही का? म्हणजे एका परीनं तुमच्यापेक्षा तो दगड असलेला परिसच अधिक बरा नव्हे का? ज्या पतीनं खाविंदाचं राज्य टिकावं म्हणून शत्रूंशी झालेल्या लढाईत स्वतःचे प्राण कुर्बान केले, त्याची मुलं निदान कमावती होईपर्यंत तरी त्याच्या कुटुंबाला जगता येईल याची काळजी घेणं बादशाह या नात्यानं आपलं कर्तव्य नाही का? बिरबलाने केलेल्या या कान उघडणीमुळे बादशहाला आपली चूक समजून आली आणि त्याने काही सुपीक शेतजमीन या बाईला तिच्या पोराबाळांच्या